झालं काय? नमस्कार, मी नाजुका परत एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दिसते तुम्हाला, बाहेर जायची तयारी चालू आहे आमची. खूप वेळची रेडी होऊन बसले मी, पण यांचं काही होत नाही आहे. झोप काढली मस्त यांनी आता आल्यावर तिकडून. ऑलमोस्ट 12 वाजले आता. चला, जायचे अझिमाला म्हणून एक टेम्पल आहे इथे महादेवाचं. बघू, त्याचं स्कल्पचर तर आम्ही गुगलवर सर्च केलं, खूप छान दिसत होतं. बघू आता कसं आहे तर. अरे यार, तो <laughs> अलग करतो.
बायसेप दिसला पाहिजे ना. ते पाय. चला.
बॅकग्राऊंड म्युझिक घेऊन राहिले का? अशी काही एंट्रन्स दिसते दिसते इकडून. इथून आहे एंट्री. Let's see. हे बघा, हा आहे तो बीच, कोवलम बीच. तुम्हाला झूम करून दाखवतो, सुंदर दिसतोय. जाणार आहोत आपण इथे पण, पण आधी मंदिराकडे जाऊया, then will go.
हे बघा, इथे त्यांनी समुद्र मंथन जे झालं होतं ना ते दाखवलंय. अजून पण इथलं कन्स्ट्रक्शन सुरूच आहे, अजून काही पूर्ण नाही झालंय. कारण तिथे हे बघा, हे पण अंडर कन्स्ट्रक्शनच आहे. हे जिथून आपण एंट्री करून येतो ते.
यायला येतो आले मग चालते. एक व्हिडिओ कॉल.
हे बघा, इकडे पण आणखी हे काही मंदिर आहेत, पण हे ना बंद आहेत. I think की हे ना गणपतीचं मंदिर आहे. तिकडे ती शिवलिंग दिसते, महादेवाचं असेल. आणि हे माहिती नाही, देवीचं आहे, पार्वतीचं असू शकते, पण सर्व बंद आहेत. ह्याचं ना कन्स्ट्रक्शन सुरू असल्यामुळे हे जे इकडचं आहे, हे बघा, इथे पण नो एंट्री लिहिलं आहे, जिथे ॲक्सेस नाही आहे. पण व्ह्यू एकदम भारी येतोय. समुद्र आहे मागे, त्यानंतर इकडे बीच आहे हा पूर्ण लागून. इकडे पण मला वाटते ना हे काहीतरी करतायत. Wait, I show you. हे बघा, इकडे पण आणखी काहीतरी चालू आहे यांचं कन्स्ट्रक्शन. व्ह्यू बघताय मागचा, पण निघायलाच मन नाही करत आहे, है ना? निघायला बिलकुल मन नाही करून राहिलं.
So this is how we end up our first day. Actually हा 2 दिवसांचा व्लॉग आहे.
ॲक्च्युली गडबडीमध्ये ब्लॉग सुरू केला म्हणून मी सांगायचं विसरले, पण गर्दी बघते माझ्या मागे. माहीत नाही तुम्हाला आवाज येते की नाही तर व्हिडिओमध्ये. मी आताच तिकीट वगैरे घेऊन झालं आहे. जिथे मी राहते त्रिवेंद्रममध्ये, म्हणजे जिथे आमचं हॉटेल स्टे आहे, तिथून मला ऑलमोस्ट 1.5 ते 2 तास लागले यायला. आणि आम्ही आलो आहे जिथे रामायणामधला जो जटायू आहे, त्यांना ते ज्या रॉकवर पडलेले, ज्या माउंटेनवर, तिथे त्याचं एक स्कल्पचर बनवलेलं आहे त्या लोकांनी. तर जटायू रॉक म्हणून आहे त्याचं नाव. तिथे आलो आहे व्हिजिट करायसाठी. जेव्हा जटायू जेव्हा सॉरी रावण हे सीतेला घेऊन जात होते श्रीलंकेला, त्यावेळेस जटायू जो आहे श्रीरामांचा डिवोटी, तो त्यांना म्हणजे थांबवायचा प्रयत्न करत होता. त्यावेळेस रावणाने जेव्हा त्याचा पंख कापला तेव्हा ते एका पर्वतावर पडले आणि जखमी होऊन, आणि तो जो पर्वत आहे तिथे त्या लोकांनी त्यांचा एक मोठं स्टॅच्यू बनवलेला आहे आणि स्टॅच्यू बनवला आहे आणि त्याला जटायू रॉक असं नाव दिलं आहे. तर त्याच्या स्मरणार्थ आहे हे जे काही आहे ते यांनी बनवलेलं. तर तेच आम्ही आज व्हिजिट करायला आलो आहे. खूप एक्सायटेड आहे या गोष्टींसाठी, कारण अशा गोष्टी बघणं म्हणजे खरंच त्याला पण नशीब लागतं, जी ऑलरेडी घडून गेलं आहे रामायणामध्ये, महाभारतामध्ये, या गोष्टी व्हिजिट करायला. बघूया, तुम्ही गर्दी बघता इथे लिटरली किती आहे. याची एंट्री फी ऑलमोस्ट आम्हाला 325 एवढी पडली. त्यानंतर वर जेव्हा तुम्ही केबल कारने जाता त्यामध्ये पण तुम्हाला वेगळी तिकीट काढावी लागते. चला आता पुढची जर्नी शेअर होईलच तुमच्याबरोबर. जेव्हा इथे सिक्युरिटी चेक्स वगैरे भरपूर होतात, येताना ते पाण्याची बॉटल पण नाही आणून देत बरोबर, पण आहे वर जाताना व्यवस्था वगैरे आहे. ऑलमोस्ट 1 किलोमीटर एरियामध्ये, म्हणजे 1 किलोमीटर वर आहे ते. तर त्यांनी ना आधी जेव्हा सिक्युरिटी चेक्स वगैरे झालं त्यानंतर आमचे फोटो काढलेले आणि हे दिलं. म्हणजे हा QR code तुम्हाला स्कॅन करावा लागतो, तिथे तुम्ही तुमचे फोटोज वगैरे बघू शकता आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यानंतर मला तुम्हाला सुवेनियर दाखवायचं आहे.
हे बघा, केरला. VIP entry भेटली आम्हाला. आम्ही लाईनमध्ये सगळ्यात मागे होतो, त्यांनी दोघं आहे म्हणून पाठवून दिलं पुढे. या केबल कारने जायचं आपल्याला वर. आधी पण केबल कारमध्ये बसले जेव्हा मी अल्माटी केलेलं. खरंच खूप चांगला एक्सपिरियन्स होता तिथे. तर ते ओपनवाली पण केबल कार होती, मज्जा आलेली मला जायला. तुम्हाला कसं वाटतंय? एक्सायटेड आहे? काय म्हटलं?
मस्त.
तुम्ही पहिल्यांदा बसला ना केबल कारमध्ये, कसं वाटतंय तुम्हाला?
फर्स्ट एक्सपिरियन्स 10,000 सांगू आता.
इथून जो जबरदस्त व्ह्यू दिसतोय तो बघा.
आपण खालून काढू, खालून.
या इथं जाताना केबल कार पण दिसतोय. बघा, इथे ना जटायू स्मृती पण लिहिलेली आहे. ह्याच्या आतमध्ये दिसते ना इकडे इकडे अजून त्यांचं आतमध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे. म्युझियम बनवत आहेत त्या आतमध्ये. तर मे बी जटायूच्या स्टोरीवरच काहीशी त्या संबंधित असेल, इन शॉर्ट रामायणावर. त्यांनी I think मला तर असं वाटतं ना प्रोग्राम वगैरे काहीतरी करायसाठी बनवलं आहे. इथून चांगल्या व्ह्यूजचे फोटो निघू शकतात. This is how it is. तर आम्ही ऑलमोस्ट त्याच्या मागच्या साईडला आलो आहे आणि इकडे मंदिर आहे. I guess की हे रामाचं मंदिर असेल.
सॉक्स सॉक्स याच्यात टाकताय बॅग.
टाक ना. आणि आता आपण चाललोय राम मंदिराकडे.
ऐ पियुष, त्या बाजूला राह. तुझ्या मागे पण आहे एक. ऐ, पूर्ण गँग आली आता.
आणि इथे पियुष त्याच्या मित्रांबरोबर सेल्फी घेताना.
याचे बघा काय कारनामे सुरू आहे. काय करते तू? काय करत काय तू? इथे ना रामाचं पदचिन्ह आहे.
असं म्हणतात की जेव्हा जटायू या पर्वतावर जखमी अवस्थेत पडलेला तेव्हा सीता मातेने त्याला वरदान दिलं की जोपर्यंत तुझी श्रीरामांशी भेट होणार नाही तोपर्यंत तुझा जीव जाणार नाही. तर तेव्हाचं हे पदचिन्ह आहे श्रीरामांचं.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
After we spending our whole day there, then we came back. मला काही ग्रोसरी वगैरे घ्यायची होती, तेच घ्यायला गेलेलो आम्ही डिरेक्टली मॉलमध्ये. गर्दी बघताय, वीकेंड असल्यामुळे लिटरली पाय टाकायला पण त्या मॉलमध्ये जागा नसते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.